श्रोते हो नमस्कार, मी Doctor Priyanka M Desai, YASHAAYU ninety nine Ayurveda wellbeing centre, Pimple Saudagar, Pune येथे ब्युटी आणि हेअर केअर एक्सपर्ट म्हणून कार्यरत आहे. तर आजचा आपला विषय आहे P C O D म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज. तर आजकाल वयात आलेल्या मुलींपासून ते चाळीस ते पन्नास वयोगटातील स्त्रियांपर्यंत P C O D हा आजार उद्भवत आहे. याला आजार नाही म्हणता येणार, कारण ही लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे, म्हणजेच लाईफस्टाईलमधल्या चुकीच्या सवयीमुळे झालेली ही समस्या आहे. तर P C O D आणि P C O S हे समानच आजार आहेत का की वेगळे आहेत, भिन्न आहेत, याबद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये शंका असतील, तर ते आज आपण पाहू. तर P C O D म्हणजे नेमकं काय? P C O डीमध्ये ओव्हरीशी रिलेटेड सर्व लक्षणं म्हणजेच मासिक पाळीशी संबंधित सर्व लक्षणं असतात. त्यामध्ये पेन पेनफुल मेन्स्ट्रुएशन असेल किंवा रजस्राव कमी होणे, जास्त होणे, अनियमित पाळी येणे अशी लक्षणे असतात. तर P C O एसमध्ये नावामध्येच अर्थ लपलेला आहे पॉलिसिस्टिक ओव्हरियन सिंड्रम. सिंड्रम म्हणजे काय, तर लक्षणांचा समुच्चय. म्हणजेच P C O डीमधली जी लक्षणं असतात ती असतातच, प्लस चेहऱ्यावरती लव येणे, पिंपल येणे, त्याचे पिंपलचे काळे डाग पडणे, स्थूलपणा, केस गळणे, वंध्यत्व असा सर्व लक्षणांचा समुच्चय P C O एसमध्ये असतो. तर अशा प्रकारे P C O D आणि P C O S आहे. आयुर्वेदामध्ये योनिव्यापद अशी त्याचे कोरिलेशन आलेले आहे. योनिव्यापद म्हणजे नेमकं काय, तर स्त्रीच्या प्रजनन संस्थेतील अवयवांचे आजार म्हणजे योनिव्यापद, त्याचा त्यामध्ये समावेश होतो. त्यानंतर P C O D म्हणजे काय, त्याची कारणे काय आणि त्याची लक्षणे काय, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर P C O D म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरियन सिंड्रम. पॉली म्हणजे अनेक, सिस्ट म्हणजे न फुटलेली अंडी आणि ओव्हरियन म्हणजे स्त्रीबीजाची गाठ. म्हणजे स्त्रीबीजाच्या अनेक गाठी होऊन मण्यांची माळ कशी असते तसे स्त्रीबीजांची माळ तयार होते, म्हणून याला पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज असे म्हणतात. सोनोग्राफीमध्ये पाहिले असताही आपल्याला ही गाठींची माळ दिसून येते. त्यानंतर याचं पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज हे समजून घेण्याआधी नॉर्मल मेन्स्ट्रुअल सायकल स्त्रियांचं कसं असतं हे आपण पाहूया. त्यासाठी ॲनाटॉमिकल पार्ट थोडा पाहू. त्यामध्ये पहिले गर्भाशय असतं मध्यभागी, साईडला दोन फॉलिपियन ट्यूब म्हणजे बीजवाहिनी नलिका आणि त्याला खाली अंडाशय म्हणजे ओव्हरीज असतात, ज्यामध्ये स्त्रीबीज तयार होतं. तर ह्या ओव्हरीज असतात त्यामध्ये फॉलिके फॉलिकल्सचा साठा खूप असतो. फॉलिकल्स म्हणजे काय, तर स्त्रीबीज. तर ते पिरियडच्या चौथ्या ते पाचव्या दिवसापासून बनायला फॉलिकलच्या साठ्यामधलं एक ते दोन स्त्रीबीज तयार तयार व्हायला सुरुवात होते.
त्यानंतर चौदा ते अठराव्या दिवशी या फॉलिकलची म्हणजे स्त्रीबीजाची वाढ होते ते इस्ट्रोजन हार्मोनमुळे आणि त्याची वाढ इतकी होते की वीस ते बावीस एम एमपर्यंत जाऊ जाते आणि त्यानंतर ते ओव्हुलेशनचा काळही तोच असतो, त्यामुळे ते स्त्रीबीज फुटून त्यातून ओहम म्हणजे स्त्रीबीज बाहेर पडते आणि तिथे शुक्रधातूशी त्याचा संयोग झाला तर प्रेग्नेन्सी राहते आणि जर संयोग नाही झाला तर ते त्याची साईज कमी कमी होत जाते, ते मृत होतं आणि आपला नेक्स्ट पिरियड अठ्ठावीस ते पस्तीस दिवसांनी येतो. हे झालं नॉर्मल मेन्स्ट्रुअल सायकल. त्यानंतर पी सी ओ डीमध्ये नेमकं काय असतं ते आपण पाहू. तर पी सी ओ डीमध्ये एक किंवा दोन फॉलिकल्स म्हणजे स्त्रीबीज तयार होत नाहीत, तर ओव्हरीजमध्येच म्हणजे स्त्रीबीज कोशामध्ये सात ते आठ फॉलिकल्स तयार होतात आणि त्यामध्ये त्यांना डेव्हलपमेंट अरेस्ट होते, म्हणजेच एवढी जास्त फॉलिकल तयार झाल्यामुळे त्यांची वाढ परिपूर्ण होत नाही. अपूर्ण वाढीमुळे डेव्हलपमेंट व्यवस्थित न झाल्यामुळे ते त्या ओव्हरीजमधून ओहम हे बाहेर पडू शकत नाही, बाहेर उत्सर्जित होत नाही आणि तिथेच राहते आणि त्याची त्या स्त्रीबीजाची गाठ तयार होते. अशाच प्रकारे भरपूर साऱ्या गाठी तयार होतात, कारण प्रत्येक मासिक पाळीच्या आवर्तनाच्या वेळी हा घटनाक्रम चालू राहतो आणि स्त्रीबीजाची गाठ गाठ गाठीची माळ तयार होते आणि त्यालाच पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज असे म्हणतात. ठीक आहे, तर आता आपण याची कारणे पाहू. त्यातलं सर्वात महत्त्वाचं पहिलं कारण आहे स्थूलपणा. पी सी ओ डीचं पहिलं कारण स्थूलपणा. तर स्थूलपणा, बैठे काम, शरीराची हालचाल न करणे, व्यायामाचा अभाव यामुळे हार्मोनल इम्बॅलन्स आणि स्थूलपणा येतो. हे झालं पहिलं कारण. दुसरं कारण आहे आहार. तर बऱ्याचदा आहारामध्ये हेल्दी डाएट आजकाल घेतलं जात नाही, त्यामध्ये फास्ट फूड, जंक फूड, मैद्याचे पदार्थ, साखरयुक्त पदार्थ, विरुद्ध आहारामध्ये दूध आणि फ्रूट एकत्र घेतलं जातं, त्यामुळेही पी सी ओ डी होतो. म्हणजेच काय, चयापचय क्रिया म्हणजे बेसिक मेटॅबोलिक कर मोठे मेटॅबॉलिझम बिघडतं, त्यामध्ये इम्बॅलन्स होतो आणि शरीरावरती अनावश्यक असे चरबी वाढते, स्थूलपणा येतो, पुअर डायजेशन होतं आणि त्यामुळे पी सी ओ डी होतो. तिसरं कारण आहे जीवनशैली म्हणजेच रॉंग लाईफस्टाईल. तर लाईफस्टाईलमध्ये म्हणायला गेलं तर अतिजागरण करणं, दिवसा दुपारी जेवणानंतर लगेच झोपणं, सकाळी उशिरा उठणं, व्यायामाचा अभाव. आजकाल तर स्क्रीन टाईम एवढा वाढला आहे की छोट्यांपासून मोठ्यापर्यंत टी व्हीसमोर तासनतास बसून राहणं, स्क्रीनवरती मुलं लॅपटॉप, मोबाईलचं व्यसन लागलेलं आहे, त्यामुळे व्यायामाचा अभाव, मैदानी खेळ बंद झालेले आहेत, त्यामुळे व्यायामाचा अभाव आणि परिणामी कफदोषाची दुष्टी होते आणि मेदाचा संचय होतो आणि परिणामी स्थूलपणा येतो आणि P C O D होतो. ठीक आहे. त्यानंतर चौथं कारण आहे अनुवंशिकता. बऱ्याचदा स्त्रियांमध्ये त्यांच्या आजीला, आईला, मावशीला जर P C O D असेल तर त्या स्त्रीमध्ये P C O D होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यानंतर पाचवं कारण आहे हार्मोनल इम्बॅलन्स, म्हणजेच इस्ट्रोजन नावाचं हार्मोन स्त्रियामधलं कमी झालेलं असतं आणि अँड्रोजन हे पुरुषी हार्मोन यामध्ये वाढलेलं असतं. तसेच एफ एस एच एल एचच्या लेवलही कमी जास्त झालेल्या असतात. म्हणजेच थोडक्यात काय तर हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे वजनही वाढतं, स्थूलपणा वाढतो आणि परिणामी P C O D होतो. त्यानंतर सर्वात शेवटचं आणि सहावं कारण आहे मानसिक ताणतणाव म्हणजे स्ट्रेस. तर स्ट्रेसमुळे बरं कसं P C O D होतो तर हायपोथॅलॅमस, पिच्युटरी आणि ओव्हरियन असा ॲक्सिस असतो, त्यामध्ये डिस्टर्बन्स आल्यानंतर P C O D होतो. तर अशा प्रकारे आपण P C O डीची कारणे जाणून घेतली. तर आता P C O डीची लक्षणे काय आहेत ते पाहूयात. तर पहिलं लक्षण आहे अनियमित मासिक पाळी. तर बऱ्याचदा क्लिनिकमध्ये एखादी मुलगी पेशंट म्हणून येते आणि ती बोलते की मॅडम माझे चार ते पाच महिने झालं पिरियड आलेला नाही आहे. तर तिला विचारलं जातं अजून काय बोल तुला त्रास आहे, तर ती बोलते की अंगावरून कमी जातं मासिक पाळीच्या दरम्यान, किंवा माझं वजन वाढलेलं आहे, पिंपल्स आलेले आहेत, पिंपलचे काळे डाग पडलेले आहेत, किंवा म-, मला पाळीच्या दरम्यान पोटामध्ये दुखतं, अशी वेगवेगळी लक्षणे ती सांगते. तेव्हा आम्ही तिला सोनोग्राफी सजेस्ट करतो. तर सोनोग्राफीमध्ये P C O D detect होतं. म्हणजेच ह्याचाच अर्थ काय तर अनियमित मासिक पाळी हे एक लक्षण P C O डीमध्ये असतं. त्यानंतर दुसरं लक्षण असतं ते म्हणजे पिंपल्स. चेहऱ्यावर काळे डाग पडतात, पिंपलचे पिंपल येतात, तसेच मानेवरही काळे डाग पडतात आणि मान काळी होते. इन्सुलिन रेझिस्टन्समुळे काळे डाग पडतात. त्यानंतर तिसरं आहे चेहऱ्यावर लव येणं. पुरुषी हार्मोनची यामध्ये वाढ झाल्यामुळे चेहऱ्यावर लव येतात. पुरुषांना जसे दाढी आणि मिशीच्या ठिकाणी केस येतात तसेच स्त्रियांना हनवटीवर, गालावर, ओठांच्या वरती केस येतात. त्यानंतर चौथं आहे स्थूलपणा. अनियमित मासिक पाळी आणि हार्मोनल इम्बॅलन्स, चुकीचा आहार, चुकीचा जीवनशैली यामुळे मासिक पाळी अनियमित होते आणि P C O D म्हण येत होतो आणि स्थूलपणा होतो. म्हणजेच वजन आणि P C O D या दोन्ही एकमेकाशी रिलेटेड गोष्टी आहेत. तर त्या कशा, तर जे ज्या मुलीला P C O D झालेली आहे तिच्यामध्ये वजन वाढतं आणि जिचं वजन वाढलेलं आहे तिला P C O D होण्याची शक्यता असते. त्यानंतर पाचवं लक्षण आहे हेअरफॉल म्हणजेच केस गळणं. P C O डीच्या स्त्रियांमध्ये बऱ्याचदा केस गळण्याचा खूप प्रॉब्लेम असतो. त्यानंतर सहावं आहे वंध्यत्व म्हणजेच इनफर्टिलिटी.
अनियमित मासिक पाळी आणि हार्मोनल इम्बॅलन्स, तसेच ओव्हुलेशन प्रॉपर होत नाही. त्यामुळे ज्या स्त्रियांना P C O D आहे त्यांना गर्भधारणा राहण्यामध्ये अडथळे निर्माण होतात. पण याचाच अर्थ असा नाही की ज्या स्त्रीला P C O D आहे तिला गर्भधारणा होतच नाही असा अर्थ होत नाही. प्रॉपर ट्रीट ट्रीटमेंट घेतली, ओव्हुलेशन प्रॉपर ट्रीटमेंटने झालं, अनियमित पाळी ती रेग्युलर आली, आहारातल्या चुका सुधारल्या, जीवनशैली म्हणजेच लाईफस्टाईलमध्ये सुधारणा केली, तर अशा सर्व गोष्टी प्रॉपर केल्या तर P C O डीच्या स्त्रीलाही गर्भधारणा होऊ शकते, यात अजिबात शंका नाही आहे. तर अशा प्रकारे आपण P C O डीची सहा लक्षणे जाणून घेतली. तर अशाच नवनवीन व्हिडिओसहित आपण भेटत राहू. तोपर्यंत रजा घेते. धन्यवाद.